आणि आता बघूया एक मोठी बातमी हसन मुश्रीफ यांनी समरजोत घाडगेंवर हल्लाबोल केलाय मी पवारांना गुरुदक्षिणा दिली मात्र त्यांनी फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसला या प्रवृत्तीनेच मला पवारांना सोडण्याची वेळ आणली असं म्हणत मुश्रीफांनी म्हणतांनी निशाणा साधलाय तर घाडगेंनी पाठीत खंजीर खुपसला असं त्यांचं म्हणणं आहे हसन मुश्रीफ यांचा समर्जित घाडगेंवरती हा हल्लाबोल बघायला मिळालाय वर्षापेक्षा जास्त अनेक सुख देतात मी त्याच्यावर राहिलो परंतु ही जी पायी कुणी आणली ती प्रवृत्ती नाही तर मी कशाला गेलो असतो पवार साहेबांनी सोडून म्हणून ही जी प्रवृत्ती आहे या प्रवृत्तीला आपण ठेचणं या निवडणूक आपलं सर्वांचं काम आहे बघून अनेक वेळा गुरुदक्षिणा मी दिली साहेबांना अनेक निवडणुकीमध्ये साहेबांना मी पाठिंबा दिला सुख दुःखात राहिलो परंतु ह्या परिस्थितीत त्यांना सांगून त्यांनी समजून घेतलं आणि आपण ही कृती केली आणि आता बघूया एक मोठी बातमी हसन मुश्रीफ यांनी समरजित घाटगेंवर हल्लाबोल केलाय मी पवारांना गुरुदक्षिणा दिली मात्र त्यांनी फडणवीसांच्या पाठीत खंजीर खुपसला या प्रवृत्तीनेच मला पवारांना सोडण्याची वेळ आणली असं म्हणत मुश्रीफांनी निशाणा साधलाय तर घाडगेंनी पाठीत खंजीर खुपसला असं त्यांचं म्हणणं आहे हसन मुश्रीफ यांचा समर्जित घाडगेंवरती हा हल्लाबोल बघायला मिळालाय अनेक सुख मी त्याच्यावर राहिलो परंतु ही जी पाळी कोणी आणली ती प्रवृत्ती त्यात मी कशाला गेलो असतो पवार साहेबांना सोडून ही जी प्रवृत्ती आहे या प्रवृत्तीला आपण ठेचणं या निवडणूक आपलं सर्वांचं काम आहे म्हणून अनेक वेळा गुरुदक्षिणा मी दिली साहेबांना अनेक निवडणुकीमध्ये साहेबांना मी पाठिंबा दिला सुख दुःखात राहिलो परंतु ह्या परिस्थितीत त्यांना सांगून त्यांनी समजून घेतलं आणि आपण हा ही कृती केली महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका